सप्टेंबर आधीच होणार पालिकेच्या निवडणुका, सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या सप्टेंबर 2025 पूर्वी घेण्याचे स्पष्ट आदेश राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. या निर्णयामुळे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह राज्यातील रखडलेल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. पुढील 4 आठवड्यात निवडणुकीसंदर्भात अधिसूचना जाहीर करावी. अधिसूचना निघाल्यानंतर 4 महिन्यांच्या आत निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी. निवडणुका 1994 ते 2022 दरम्यानच्या ओबीसी आरक्षणाच्या स्थितीनुसार घेतल्या जाव्यात. निवडणुका लांबणीवर टाकण्याचे कोणतेही कारण नाही, असे न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. राज्यातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे रखडल्या होत्या. 2022मध्ये आलेल्या त्रिस्तरीय समिती अहवालानुसार काही आरक्षित जागा कमी करण्यात आल्याने विवाद निर्माण झाला होता. सर्वोच्च न्यायालयाने आता 2022 पूर्वीची स्थिती कायम ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकांच्या ऐवजी पुन्हा लोकनियुक्त प्रतिनिधींना संधी मिळणार असून लोकशाहीच्या दृष्टीने ही मोठी पावले म्हणून ओळखली जात आहेत.